सगळ्यांना गुड इव्हनिंग. आत्ता आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा इयत्ता पाचवी साठी उपयुक्त नमुना प्रश्न आणि स्वाध्याय दोन पॉईंट एक म्हणजे दुसरा धडा बघणार आहे, ज्या दुसऱ्या धड्याचं नाव आहे पूर्ण संख्यांवरील पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत प्रक्रिया, चार मूलभूत गणिती क्रिया, चार मूलभूत गणिती क्रिया. तर याच्यातला स्वाध्याय दोन पॉईंट एक याच्या अगोदर आपण काही नमुना प्रश्न सुद्धा बघणार आहोत, जे की नवनीतच्या पुस्तकामध्ये सोडवून दिले आहेत. इयत्ता पाचवीचे विद्यार्थी या पुस्तकाचा जास्तीत जास्त वापर करतात, त्याच्यामुळं या प्रश्न या पुस्तकातल्या प्रश्नांचे सोल्युशन्स इथे देण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रयत्न करतोय. तर नमुना प्रश्नातला पहिला प्रश्न आहे, हे पाचवी नवोदयसाठी आहे. पाचवी नवोदयची परीक्षा जे या वर्षी वीस तारखेला देणार आहेत त्यांच्यासाठीचं हे लेक्चर आहे. तर प्रश्न क्रमांक पहिला, नमुना प्रश्नातला प्रश्न पहिला तो असा आहे, भागाकाराच्या एकूण उदाहरणात जर भाजक एक्कावन्न असेल आणि भागाकार सोळा असेल आणि बाकी सत्तावीस असेल तर भाज्य किती असणार? तर याच्यासाठी भाज्य, भागाकार, भाजक या सगळ्यांचं एक सूत्र आहे. ते सूत्र फक्त तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे आणि या एकाच सूत्रावरून तुम्हाला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर काढता येईल. बघा, ते सूत्र मी पहिल्यांदा लिहितो. भाज्य बरोबर, हे असं सूत्र लिहून घ्यायचं आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, अशा पद्धतीचं हे सूत्र आहे. हे लिहून घ्यायचं पहिल्यांदा, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, हे सूत्र लिहून घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे भाजक आहे एक्कावन्न, तर आपल्याला भाज्य काढायचं आहे. भाज्य बरोबर भाजक दिलेला आहे एक्कावन्न म्हणून भाजक जागेवर एक्कावन्न लिहिलं, गुणिले भागाकार दिलेला आहे सोळा, सोळा भागाकार आहे आणि बाकी आहे सत्तावीस, अधिक बाकी दिली सत्तावीस. ठीक आहे. तर इथं पहिल्यांदा या दोघांमध्ये गुणाकार करून बघायचा. बॉडमॉस नियम म्हणजे कंचे भागुबेव किंवा बॉडमॉस या नियमानुसार पहिल्यांदा गुणाकार करून घ्यावा लागणार आहे. या नियमाविषयी आपण परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. सध्या इथं गुणाकार किती आला, सोळा एके सोळा, हातचा आला एक, सोळा पंचे ऐंशी आणि एक एक्क्याऐंशी, आठशे सोळा अधिक सत्तावीस म्हणजेच झाले सहा आणि सात तेरा, एक दोन आणि एक तीन आणि एक चार, आणि हे आठशे त्रेचाळीस म्हणजे आठशे सोळा आणि सत्तावीसची बेरीज झाली आठशे त्रेचाळीस. अशा पद्धतीने आपल्याला उत्तर सहज भेटू शकतं. तर भाज्य किती असणार आहे, आठशे त्रेचाळीस. इथं आपण उत्तर अशा पद्धतीने काढू शकतो, भाज्य बरोबर आठशे त्रेचाळीस. तर विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये फक्त हे सूत्र महत्त्वाचं आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. आता भाज्य म्हणजे ज्याला भाग द्यायचा आहे ती संख्या आपल्याला शोधायची होती. भाजक म्हणजे ज्या संख्येनं भागायचं आहे ती संख्या, भागाकार म्हणजे आलेलं भागाकाराचं उत्तर आणि बाकी जी भागाकारानंतर बाकी उरते ती. अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्ही सोडवू शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे चौसष्ट एकावन्न, सहा हजार चारशे एकावन्न, सहा हजार चारशे एकावन्न या संख्येत लहानात लहान कोणती संख्या मिळवावी म्हणजे ती तीनने विभाज्य असेल. आता इथं हा थोडासा ट्रिकी प्रश्न आहे आणि याला थोडासा सराव जास्तीचा गरजेचा आहे. तर इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी थोडासा पाढ्यांचा सराव करावा, जेणेकरून त्यांना अशा पद्धतीचे प्रश्न हे लवकर सुटतील आणि कुठल्याही पद्धतीनं मार्क कट होणार नाहीत, म्हणजे स्कोरिंग व्हायला मदत होणार आहे. ठीक आहे, तर दुसरा प्रश्न बघा, याच्यामध्ये असं दिलेलं आहे सहा हजार चारशे एकावन्न या संख्येत या संख्येत कोणती लहानात लहान संख्या मिळवावी. सहा हजार चारशे एकावन्न या संख्येत कोणती लहानात लहान संख्या मिळवावी म्हणजे येणारी संख्या तीन न विभाज विभाज्य असणार आहे. तर प्रश्न दुसरा बघा, सहा हजार चारशे एकावन्न या संख्येत कोणती संख्या मिळवायची. सहा हजार चारशे एकावन्न या संख्येमध्ये कोणती संख्या मिळवायची जेणेकरून ही संख्या तीन ने विभाज्य होईल. आता तीन ने विभाज्य होण्यासाठी सगळ्या अंकांची बेरीज, तीन ने विभाज्य होण्यासाठी सर्व अंकांची बेरीज ही तीनच्या पटीत पाहिजे. सर्व अंकांची बेरीज सर्व अंकांची बेरीज ही तीनच्या पटीत हवी, बेरीज ही तीनच्या पटीत हवी. मग तीनच्या पटीत हवी. आता पहिल्यांदा या सगळ्या अंकांची बेरीज करून बघूया. बघा, सहा अधिक चार अधिक पाच अधिक एक म्हणजे किती झाले? सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि एक सोळा. म्हणजे तीनच्या पटीतली संख्या सोळाच्या जवळची आहे ती म्हणजे अठरा. आपल्याला अजून याच्यामध्ये किती मिळवावे लागतील? जर सोळा मध्ये दोन मिळवले तर अठरा भेटेल. जर सोळा मध्ये दोन मिळवले तर दोन मिळवले तर अठरा मिळतील आणि अठराला तीनने भाग जातो आणि अठराला तीनने भाग तीनने भाग जातो. म्हणजे आता सध्या जो दिलेली संख्या आहे ही सहा हजार चारशे एकावन्न, याच्यामध्ये जर आपण याच्यामध्ये दोन मिळवले, या संख्येमध्ये दोन जर मिळवले किमान दोन, तर आपल्याला जी नवीन संख्या मिळेल ती संख्या ही तीनने तीनने भाग जाणारीच भेटणार आहे. तर याच्यामध्ये उत्तर येत आहे दोन मिळवावे लागतील. उत्तर येते दोन, पर्याय क्रमांक सुद्धा बी. ठीक आहे, तर तीनने विभाज्य होण्यासाठी सर्व अंकांची बेरीज पाहिजे. तीनच्या पटीत या सगळ्यांची बेरीज करून बघितली, सहा चार पाच एक यांची बेरीज येते सोळा आणि सोळाच्या पुढची तीनच्या पटीतली संख्या म्हणजे अठरा. मग या दो या दोघांमधला फरक आहे अठरा वजा सोळा म्हणजेच दोन. म्हणून या संख्येमध्ये सहा हजार चारशे एकावन्न मध्ये जर दोन मिळवलं तर ती संख्या तीन न भाग जाणारीच असणार आहे. अशा पद्धतीने आपण इझिली उत्तर काढू शकतो. ठीक आहे, चला पुढचा पुढचा प्रश्न नेक्स्ट बघा. प्रश्न तिसरा, ही पदावली सोडवायची आहे. प्रश्न तिसरा असा आहे, एकशे पन्नास गुणिले शून्य गुणिले पाच अधिक चार आणि अधिक चार नाही आहे इथं सुद्धा गुणिले चार आणि अधिक सातशे अशा पद्धतीने हे दिलेलं आहे. आता इथं सगळीकडे गुणाकार आहे, त्यामुळे गुणाकार पहिल्यांदा सोडवायचा. सगळ्या गुणाकारांमध्ये एक संख्या शून्य आहे, म्हणजे या पूर्ण गुणाकाराचं उत्तर येतं शून्य. या सगळ्या गुणाकाराचं उत्तर आहे शून्य, कारण शून्याला कोणत्याही संख्येने गुणलं तर उत्तर शून्यच येतं. तर इथं पासून इथंपर्यंत सगळं शून्यच येते आणि प्लस सातशे आहे, त्याच्यामुळं शून्य अधिक सातशे म्हणजेच उत्तर येतंय सातशे. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. या प्रश्नाचं उत्तर येणार आहे सातशे, हे असं याचं उत्तर आहे. ठीक आहे ना, एकदम सोपा प्रश्न आहे. अशा पद्धतीचे प्रश्न पदावलीचे आणि बॉडमास नियमाचे हे सारखे सारखे परीक्षेला पडत असतात, तर विद्यार्थ्यांनी थोडासा जास्तीचा सराव या पद्धतीच्या प्रश्नांचा केलाच पाहिजे. प्रश्न चौथा, एका मोपेडची किंमत सात हजार दोनशे पन्नास आहे. प्रश्न चौथा, त्यांनी मोपेडची किंमत मोपेडची किंमत दिलेली आहे सात हजार, मोपेडची किंमत आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सात हजार दोनशे पन्नास रुपये. आणि स्कूटरची किंमत ही मोपेडपेक्षा तीन हजार सातशे पन्नासने जास्त आहे. स्कूटरची किंमत ही मोपेडपेक्षा तीन हजार सातशे पन्नासने जास्त आहे, म्हणून स्कूटरची किंमत समजा एक्स आहे, किंवा स्कूटरची किंमत बरोबर आपण असं लिहूया, स्कूटरची किंमत बरोबर सात हजार दोनशे पन्नास अधिक कितीने जास्त आहे म्हणून सांगितलेलं आहे, तर तीन हजार सातशे पन्नासने जास्त आहे मोपेडपेक्षा. मग मोपेडची किंमत आहे सात हजार दोनशे पन्नास आणि तीन हजार दोनशे पन्नासने जास्त आहे, म्हणून स्कूटरची किंमत झाली सात हजार दोनशे पन्नास अधिक तीन हजार दोनशे पन्नास, तीन हजार सातशे पन्नास, तीन हजार सातशे पन्नास. या दोघांची बेरीज करूया. बघा, सात हजार दोनशे पन्नास अधिक तीन हजार सातशे पन्नास म्हणजे झाले शून्य दहा एक आठ दोन दहा एक चार, अकरा म्हणजे टोटल स्कूटरची किंमत झाली अकरा हजार. दिलेल्या माहितीवरून स्कूटरची किंमत काढून घेतलेली आपण. स्कूटरची किंमत ती झाली अकरा हजार. आता त्यांनी असं विचारलंय, एक मोपेड आणि एक स्कूटर यांची मिळून किती किंमत होईल. एक स्कूटर घ्यायची आहे आणि एक मोपेड घ्यायची आहे. आता मोपेडची किंमत त्यांनी डायरेक्ट दिली आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि स्कूटरची किंमत सांगताना असं सांगितलं होतं की मोपेडच्या किमतीपेक्षा तीन हजार सातशे पन्नासनी जास्त आहे, म्हणून मोपेडच्या किमतीमध्ये जेवढे जास्त होते तेवढे मिळवले तर एकूण मला स्कूटरची किंमत भेटली सात हजार दोनशे पन्नास अधिक तीन हजार सातशे पन्नास म्हणजे अकरा हजार ही एका झाली एका स्कूटरची किंमत. अकरा हजार झाली एका स्कूटरची किंमत. आता त्यांनी असं विचारलंय की एक स्कूटर, तर एका स्कूटरची किंमत आहे एक स्कूटर व एक मोपेड यांची किंमत, तर एक आहे स्कूटर अकरा हजाराला आणि एक मोपेड आहे सात हजार दोनशे पन्नासला, तर सात हजार दोनशे पन्नास आणि अकरा हजार यांची बेरीज जर केली आपण तर आपल्या सहज लक्षात येईल की अठरा हजार दोनशे पन्नास रुपये अशी एकूण किंमत होणार आहे. तर उत्तर येणार आहे याचं अठरा हजार दोनशे पन्नास रुपये हे याचं उत्तर आहे, अठरा हजार दोनशे पन्नास रुपये. नेक्स्ट, पुढचा प्रश्न पाचवा प्रश्न आहे, चार संख्यांची सरासरी तीस आहे, त्यापैकी पहिल्या तीन संख्यांची बेरीज ही पंच्याऐंशी असेल तर चौथी संख्या कुठली असेल. तर चार संख्यांची सरासरी, प्रश्न क्रमांक पाचवा बघा. तर सरासरीचे एक सूत्र आहे, सरासरी बरोबर सरासरी बरोबर असते पहिली संख्या अधिक दुसरी संख्या अधिक तिसरी संख्या अधिक अधिक चौथी संख्या. पाच संख्या आहेत ना टोटल, चार संख्या आहेत, ठीक आहे. तर चार संख्या आहेत, मग चार संख्यांची सरासरी बरोबर पहिली संख्या अधिक दुसरी संख्या अधिक तिसरी संख्या अधिक चौथी संख्या आणि भागिले चार, भागिले चार म्हणजे सरासरी बरोबर पहिली संख्या अधिक दुसरी संख्या अधिक तिसरी संख्या अधिक चौथी संख्या भागिले चार. चौघांची बेरीज करायची आणि भागिले चार करायचं म्हणजे आपल्याला सरासरी भेटत असते. आता याच्यामध्ये पहिल्या तीन संख्यांची बेरीज त्यांनी दिलेली आहे, पहिल्या या तीन संख्यांची बेरीज दिलेली आहे प्रश्नामध्ये. त्यांनी असं सांगितलं की पहिल्या तीन संख्यांची बेरीज पंच्याऐंशी असेल तर चौथी संख्या किती, आणि सरासरी पण दिली आहे त्यांनी, सरासरी बरोबर तीस. सरासरी त्यांनी अगोदर सांगितलेलं आहे, सरासरी आहे तीस आणि पहिल्या तिघांची बेरीज आहे पंच्याऐंशी, म्हणून पंच्याऐंशी अधिक चौथी संख्या भागिले चार असं समीकरण तयार होते. आता हा चार हा डावीकडे येतो तेव्हा गुणाकारात जातो, म्हणून तीस गुणिले चार होतात, तीस गुणिले चार बरोबर पंच्याऐंशी अधिक चौथी संख्या.
त्याच्यानंतर तीस चौक, तिन्ही चौक बारा आणि हा शून्य आहे तसा लिहिला म्हणजे एकशे वीस बरोबर पंच्याऐंशी अधिक चौथी संख्या. आता हे पंच्याऐंशी जेव्हा डावीकडे येतात तेव्हा एकशे वीस वजा पंच्याऐंशी बरोबर चौथी संख्या. आणि एकशे वीस मधून पंच्याऐंशी आपण घालवून बघूया. एकशे वीस वजा पंच्याऐंशी म्हणजे उत्तर येतं दहातून पाच गेले पाच, हातचा आला एक, बारातून नऊ गेले उरले तीन, हातचा आला एक शून्य, म्हणजे उत्तर येत आहे चौथी संख्या बरोबर चौथी संख्या बरोबर एकशे वीस वजा पंच्याऐंशी म्हणजेच पस्तीस. अशा पद्धतीने आपण उत्तर सहज काढू शकतो. तर सरासरी बरोबरचं सूत्र वापरायचं. सरासरी म्हणजे दिलेल्या सगळ्या संख्यांची बेरीज भागिले जेवढ्या संख्या असतील तेवढ्या. इथं चार संख्या होत्या म्हणून चौघांची बेरीज घेतली भागिले चार केलं. त्यातल्या तीन संख्यांची बेरीज दिली होती पंच्याऐंशी अधिक चौथी संख्या भागिले चार केलेला आहे. सरासरी दिली होती तीस. या तीस आणि चारचा गुणाकार घेतला, चार इकडे आल्यानंतर गुणाकारात जातं, इथं अधिक पंच्याऐंशी केलं. एकशे वीस वजा पंच्याऐंशी केल्यानंतर चौथी संख्या भेटणार आहे. बे वजाबाकी केल्यानंतर आपल्याला लगेच चौथी संख्या भेटली. एकशे वीस वजा पंच्याऐंशी म्हणजेच पस्तीस. अशा पद्धतीनं या व्हिडिओमध्ये आपण जे नमुना प्रश्न पुस्तकात सोडवून दिलेले आहेत ते बघितलेले आहेत. मला वाटतं व्हिडिओची लांबी थोडीशी कमी ठेवावी म्हणून सध्या स्वाध्याय दोन पॉईंट एक हा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. हा व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. अशा पद्धतीचे नवोदय स्पर्धा परीक्षा, त्याच्यानंतर स्कॉलरशिप स्पर्धा परीक्षा, सैनिक स्कूल स्पर्धा परीक्षा या परीक्षा पद्धतींचा जर परीक्षांचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळत राहतील. त्यासाठीच आपल्या चॅनलवरती रेग्युलरली अपडेट राहा. Have a nice day.